गणित न आल्याने शिक्षकाची चौथीतील विद्यार्थ्याला अमानुष मारहाण. khamgaon तालुक्यातील पिंपळगाव राजा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील संतापजनक घटना व तितकीच धक्कादायक घटना घडली आहे. विद्यार्थी गंभीर असून त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अलीकडेच 13 डिसेंबर रोजी राज्य शासनाने राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीने केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शन सूचनांचे पालन करण्यासाठी जबाबदारी निश्चित केली आहे. मात्र याचाही परिणाम शाळेतील शिक्षकांवर होताना दिसत नाही. काल बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon तालुक्यात पिंपळगाव राजा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चौथीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला गणित चुकलं म्हणून वर्ग शिक्षकाने अमानुष मारहाण केली आहे. ही मारहाण इतकी अमानुष आहे की विद्यार्थ्यांवर सध्या khamgaon येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. पिंपळगाव राजा येथील जिल्हा परिषदेत प्राथमिक शाळेत चौथीत शिकणारा पवन इंगळे असे या विद्यार्थ्याचे नाव असून त्याचा वय अवघं 9.5 ते 10 वर्षे आहे. तर मारहाण करणाऱ्या शिक्षकाचे नाव रवींद्र चीम असं आहे. पिंपळगाव राजा पोलिसांनी ही माहिती मिळताच तात्काळ पिंपळगाव राजा पोलिसांनी सदर विद्यार्थ्याला khamgaon येथील सामान्य रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी पाठवलं आहे. त्यावर उपचार सुरू असून वैद्यकीय अहवाल आल्यानंतर शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. मात्र अवघ्या 9.5 वर्षाच्या विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण करणाऱ्या शिक्षकावर अद्यापही पोलीस अथवा शिक्षण विभागाने कारवाई केलेली नाही. या प्रकारामुळे मात्र मोठ्या प्रमाणात पालकांमध्ये संताप दिसत आहे. आता पोलीस आणि शिक्षण विभाग या शिक्षकांवर काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास पवन नारायण इंगळे राहणार पिंपळगाव राजा या विद्यार्थ्याला जिल्हा परिषद शाळा पिराजा येथून चौथीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यास शिक्षकाने मारहाण केल्याबाबतची प्राथमिक माहिती मिळाली. त्या अनुषंगाने ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांना वैद्यकीय उपचारासाठी पाठवण्यात आलं आणि त्याच्यावरती वैद्यकीय उपचार झालेले असून वैद्यकीय अधिकाऱ्यांचे अहवाल व राहिलेली वैद्यकीय तपासणी पूर्ण होताच कायदेशीर कारवाई जी असेल ती आम्ही पुढे करत आहोत.
का मारण्यात आलं सर त्यामुळे?
त्यांच्या पालकांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे विद्यार्थ्यांना शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं न आल्याच्या कारणावरून पाठीमध्ये वगैरे मारहाण झाल्याचे दिसून येते प्राथमिक माहितीवरून.
पुढील कारवाई काय?
वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून जो अहवाल प्राप्त होईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
khamgaon तालुक्यातील पिंपळगाव राजा येथील प्राथमिक शाळेमध्ये एका चौथीच्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण करण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शिक्षकाविरुद्ध पोलिसात तक्रार नोंदविण्यात आली असून ती तक्रार पोलिसांनी सध्या चौकशीवर ठेवली आहे. वैद्यकीय अहवाल आल्यानंतर त्या संदर्भात पोलीस पुढील प्रक्रिया पार पाडणार आहे. सायन दैनिक खबरे शामतकसाठी पिंपळगाव राजा येथून फारुख शेख तर खामगाव येथून अशोक जसवानी.